श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या आयुष्यामध्ये आपण दररोजच्या सातत्यामध्ये जे काही शब्द बोलत असतो त्या शब्दांचा इफेक्ट जो असतो तो आपल्या जीवनामध्ये देखील होत असतो. त्यामुळे आपण शब्द काही बोलताना काळजीपूर्वक बोलावे. आपल्या घरामध्ये काही गोष्टींच्या सवयी या आपण करून घ्याव्यात आणि असे कोणते शब्द आहेत ते वारंवार बोलल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता असते ती वाढत असते. आपल्या घरातील माता लक्ष्मी ही रूढ होत असते, तसंच आपल्या सौभाग्यावर देखील परिणाम होत असतो. तर अशा काही थोड्या गोष्टी आहेत ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे आणि व्यवस्थित समजून घ्या आणि नक्कीच समजून घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये देखील हे बदल करायला नक्कीच सुरुवात करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये आपल्या मुलाबाळांच्या सभोवताली जे वलय तयार होत असतं हे सकारात्मकतेचं असेल आणि आपल्या घरात देखील सुख समृद्धी नांदेल, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहील. तर आपण त्याविषयी माहिती जाणून घेऊ. चला आपल्या विषयाला सुरुवात करते. सगळ्यात आधी पहिली गोष्ट म्हणजे आपले मुलं, आपले मिस्टर जे ड्युटीला जातात किंवा कामावर शाळेत जात असू द्यात, पण जेव्हाही ते जात असतात तेव्हा त्यांना एक सवय आपल्याला लावायची आहे. तुमच्या घरात ही सवय असेल तर अतिउत्तम, पण आपल्या जुना काळापासून आजी, आजोबा, वडील, आई आपल्याला सांगायचे आणि त्याच पद्धतीने आजसुद्धा आपल्याला आपल्या पिढीला घडवायचं आहे. म्हणून त्यांना आपण सांगायचं की जेव्हा पण ते घरातून बाहेर जातात तेव्हा मी येतो हा शब्द वापरायचा आहे. बऱ्याच लोकांना अशी सवय असते, मी जातो, मी चाललो, या गोष्टी न बोलता आपण मात्र असं बोलायला सांगायचं मुलांना की आई मी येतो, आई मी शाळेतून येतो, आई मी ड्युटीवरून येतो, या पद्धतीने शब्द जे असतात ते बोलायला आपण सांगायला पाहिजे.
तर जातो न बोलता.
येतो हा शब्द वापरायला सांगायचं. बघा, आपल्याला बऱ्याच लोक आपल्यापैकी असतील की त्यांच्या जुन्या आजी आजोबा देखील असे शब्द बोलायला सांगायचे. जातो बोलल्याबरोबर बोलायचे, अरे बाबा जातो नको बोलू, मी येतो असं म्हण. तर आपल्याला देखील ही सवय आपल्या घरात लावायची आहे. पुढचं तुम्हाला सांगेल, जर तुमचा जो करंडा असतो, हळदी कुंकूचा करंडा जो असतो आपण ठेवतो देवघरामध्ये, तर त्यामध्ये कधीही हळद किंवा कुंकू संपलेलं असेल तर कधीही चुकून देखील आपल्या घरात आपण म्हणावं, म्हणजे असं म्हणावं की कुंकू वाढलेला आहे किंवा कुंकू वाढवायचा आहे, या पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे.
तर वाढ वाढवलेला आहे कुंकू, त्याला भरायचा आहे कोयरीमध्ये, या पद्धतीने तुम्ही बोलायचं आहे किंवा करंड्यात कुंकू वाढवायचा आहे. कुंकू संपलेला आहे किंवा हळद संपलेली आहे असं चुकून देखील म्हणू नये, कारण आपलं सौभाग्याचं जे लेणं असतं ते म्हणजेच आपल्या कुंकुवामध्ये असतं. हळद आणि कुंकू जे असतं ते सौभाग्याची निशाणी असते आणि त्यामुळेच आपल्याला हे शब्द देखील अशा पद्धतीने वापरायचे आहेत. पुढचं म्हणजे आपल्या घरात जो झाडू असतो बघा, झाडू कधीही आपण बाजारातून आणतो. आता लक्ष्मीपूजनला आपण आणतो तेव्हा पूजा करतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि कलावा बांधत असतो. त्या प्रकारेच वर्षभरात आपण जेव्हा आपण झाडू विकत आणतो तेव्हा आपण झाडूला कधीही पूजा करावी. माता लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळे त्यांची नेहमी पूजा करावी. त्यानंतर त्यांना कलावा बांधावा आणि थोडा वेळानंतर त्या झाडूचा नमस्कार करून नंतर आपण त्याला वापरायला काढायचा आहे. या पद्धतीने ही सवय करून घ्या. माता लक्ष्मी निरंतर तुमच्या घरामध्ये वास करेल. तसेच तुम्हाला सांगेल, तुमचं दुकान, व्यवसाय, धंदा असेल तर तो तुम्ही बंद करता संध्याकाळी जेव्हा आपण दरवाजे बंद करतात तेव्हा कधीही म्हणायचं नाही कोणाला की मी दुकान बंद करून घरी येतो. तुम्ही जर घरी फोन करता किंवा मित्रांना फोन करतात तर कधीही हा शब्द वापरू नये. कधीही असं बोलावं की मी दुकान वाढवतो आणि मग घरी येतो, या पद्धतीने तुम्हाला म्हणायचं आहे. तसंच बांगड्या आपल्या असतात हातातल्या, बांगड्यांचं सुद्धा तसंच आहे. बांगड्या देखील वाढवायच्या आहेत. माझ्या हातातील बांगड्या फुटल्या असं न बोलता माझ्या हातातील ज्या बांगड्या होत्या त्या वाढल्या किंवा वाढवल्या या पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे, जेणेकरून आपलं सौभाग्याचं रक्षण या ठिकाणी होत असतं आणि त्याचं सौभाग्य वाढत असतं जो असं बोलत असतं त्यांचं. तसंच दुकानाचा धंदा देखील आपला the double पटीने वाढायला सुरुवात होत असते. ही छोटीशी गोष्ट आहे पण याचा इफेक्ट खूप जास्त प्रकारात आपल्याला बघायला मिळेल. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरात माठ असतो बघा. माठ जो असतो आपण सकाळी काही काही महिलांना अशी सवय असते, आता आपण दररोज तो माठ धुवायचा आणि भरायचा असतो. मात्र काही काही महिलांना अशा सवयी असतात की माठ भरला, मोठा माठ आहे, दोन दिवस आम्हाला पाणी जातं आणि मग मी भरणार नाही. ठीक आहे, तुमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम असेल, पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या माठातील पाणी जे असतं ते तळाला लागू देऊ नका. म्हणजेच काय, कुणी आपल्या माठाजवळ पाणी प्यायला गेलं आणि त्यांना पाणी संपलं आहे असं जाणवलं, हे जर तुमच्या घरात होत असेल तर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदणार नाही. म्हणून कधीही पाणी जे असतं प्यायचा पाण्याचा माठ कधीही संपू देऊ नका. संपला असेल लगेच आपण धुवावा त्याला आणि लगेच आपण भरून ठेवावा. ही आपण चूक कधीही करू नका.
तसेच पुढचं तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात दूध जे असतं ते ते देखील कधी संपू देऊ नका. किंवा दुधाच्या पातेल्या ज्या असतात, बऱ्याच महिलांना अशी सवय असते, जी साय असते ती अशीच्या अशी पडू देतात आणि नंतर दुसऱ्या पातेलीत आपण दूध घेतो. इश्यू नाही, तुम्ही घेऊ शकतात, पण ती पातेली अशीच्या अशी पडू देणं हे देखील माता लक्ष्मीला धिक्कारणं, त्यांचा अपमान करणं होत असतं. तुमच्या घरात दुखणे खुपणे येतील, काहीतरी आजारपण येईल आणि तशा पद्धतीने माता लक्ष्मी तुमच्यावर रूढ होईल. म्हणून ही चूक कधीही करू नका. दूध संपलेलं आहे, पातेलीतली साय तुम्ही काढून घ्या आणि नंतर ती पातेली लगेच धुवायला ठेवा. बऱ्याच महिला ह्या गोष्टी, ह्या चुका ज्या असतात त्या करत असतात, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल अशा चुका करू नका. त्यामुळे देखील माता लक्ष्मी रूढ होत असतात. तसंच तुपाचं भांडं असतं छोटं आपलं, तेलाचं भांडं असतं, त्यामध्ये देखील आपण तूप आणि तेल कधीही संपू देऊ नका. मिठाची बरणी असते, त्याच्यातलं मीठ कधी संपू देऊ नका. आणि जर संपलेलं असेल तर धुवून स्वच्छ करून आपण भरून ठेवा. ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ते बरेच काही आपल्या घरात घेऊन येत असतात. आणि तुम्हाला सांगेल, आपण बोलतो मी बरेच उपाय करते, बरेच तोडगे करते, बराच पूजापाठ करते, तरी देखील का फरक जाणवत नाही? तर अशा काही गोष्टी घडतात की आपल्या घरातील जी नकारात्मकता किंवा माता लक्ष्मीला येण्यासाठी अडथळे प्राप्त होतात. ज्या गोष्टी माता लक्ष्मीला चालत नाही अशा गोष्टी जर आपल्या घरात होत असतील तर तुम्हाला सांगेल, माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरात वास करणार नाहीत, स्थिर रूपात कधीच राहणार नाहीत. म्हणून माता लक्ष्मी जर तुमच्या घरात स्थिर रूपात राहायला पाहिजे त्यासाठी अशा काही चांगल्या सवयी तुम्ही आपल्या जीवनात आणून घ्या. आजच्या व्हिडिओमधली छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.